हा बस.
मॅडम नमस्ते. कोरेगाव तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं उल्हास मेळावा अंतर्गत आपण काही स्टॉल आपण लावलेले आहेत, तर याच्या संदर्भात आपण सांगावं.
नमस्कार. सर्वप्रथम आमचं जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पिंपोडे बुद्रुक आणि केंद्र पिंपोडे बुद्रुक आणि चंचळी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज या ठिकाणी आहार, आजार, आरोग्य आणि त्याचबरोबर त्या विषयावर असणारे मनोरंजन याविषयी आम्ही हा इथं स्टॉल लावलेला आहे. त्यामध्ये आम्ही फळे आहेत, भाजीपाला आणि विविध कडधान्य, स्निग्ध पदार्थ, पिष्टमय पदार्थ या सर्व घटकांचा यामध्ये आम्ही समावेश केलेला आहे. त्याचबरोबर आहार जो आहे तो समतोल आणि संतुलित कशा पद्धतीनं मिळाला पाहिजे याविषयी पण आम्ही इथं स्टॉलवर त्या पद्धतीनं आम्ही मांडणी करण्यात आलेली आहे.
वास्तविक आहार आणि आरोग्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरोगी शरीरामध्ये निरोगी मन हे वास करत असतं. आपलं जर शरीर जर दष्टपुष्ट सुदृढ असेल तर आपलं मन सुद्धा निरोगी राहण्यास मदत करत असतं.
निश्चितपणे याची जागृती याच्या माध्यमातून होईल. बोला मॅडम.
नवभारत साक्षरता हा जो कार्यक्रम आहे की ज्यांना 15 वर्ष वयोगटाच्या पुढच्या लोकांना काही कारणानं शिकता आलेलं नाही, तर त्यांच्या शिक्षणासाठी हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे की ते साक्षर झाले पाहिजे. तर नुसतं साक्षर करणं हा आमचा उद्देश नाही, तर त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. म्हणजे त्यांचं आरोग्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आरोग्य हीच संपत्ती आहे आणि या संपत्तीचं आपण कशा पद्धतीनं संवर्धन केलं पाहिजे या स्टॉलच्या माध्यमातून हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बोला मॅडम.
नमस्ते. त्या आरोग्याबरोबरच आपल्याला वेगवेगळे आजार हे संसर्गजन्य आजार किंवा हे आजार होतात, त्या त्या आजारांवर प्रतिबंधात्मक उपायसुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. आपले शरीर तंदुरुस्त असेल तरच आपण निरोगी आयुष्य जगू शकतो आणि त्यासाठी आम्ही या स्टॉलवर प्रतिबंधात्मक उपाय कोणकोणते आहेत आणि त्याची अंमलबजावणी कशी करावी याविषयी सुद्धा मार्गदर्शन.
चांगला संदेश आपण याच्या माध्यमातून द्यायचा. धन्यवाद.
धन्यवाद.
ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे अशा सर्व.